काय झालं रे पिल्लू? माझं प्रेम नाही का जाणवत तुला? कधी मी आठवते का रे शोनू तुला? तुझ्या त्या बिझी लाईफमधून माझ्यासाठी कधीतरी वेळ काढ ना. बघ ना, प्रेम ही गोष्ट किती अनमोल आहे. तुझ्यावर एवढं जीवापाड प्रेम करते, तेवढं स्वतःवर देखील नाही आहे केलं रे कधी. प्रेम कसं असतं हे तूच शिकवलं ना मला. मग काय झालं गं सोनू? का नाही आहे तुला माझ्यासाठी वेळ? तूच म्हणतो ना, प्रेम झाले की आपली एक वेगळी दुनिया बनते. मग कुठे आहे गं आपली दुनिया? आणि असेल तर त्यात तू मला कन्सिडर केलं आहे का कधी? असं का वागत आहे गं तू? इतका का बिझी आहे तू? तुझ्यासाठी जीव तुटत असतो ना गं. तुझा तो गोड आवाज ऐकण्यासाठी कान आतुर झाले असतात गं. प्रेम झालं की सगळी दुनिया हॅपी हॅपी वाटते ना, मग मी का उदास असते गं? ये ना लवकर फ्री होऊन, अनुभव ना त्या प्रेमाच्या सगळ्या गोड गोष्टी माझ्यासोबत. विचार ना कधीतरी कोणती स्वप्ने मी तुझ्यासोबत पाहिली आहेत. माझ्यासोबत तू बघितलेल्या प्रत्येक स्वप्नांचं वर्णनही सांग ना मला. कधीतरी मला स्पेशल फील करून दे ना. हातात हात घेऊन एका क्यूट रोमॅन्टिक लाँग वॉकला घेऊन जा ना, जिथे कोणी नसेल, तू, मी आणि फक्त निसर्ग असेल. अरे पिल्लू, मला CCDची कॉफी नको, बट मस्त पावसात चिंब भिजल्यावर तुझ्यासोबत टपरीवरची एक कटिंग चाय तर नक्की देशील ना? तुझ्यासोबतचा प्रत्येक क्षण फील करू दे, सगळं जगून घेऊ दे. प्रत्येक सुखदुःखात तू हवा आहे मला. माझी इन्स्पायरेशन, माझा सपोर्ट आहे तू. तू नसशील तर कोलमडून जाईन रे. प्लीज ये ना लवकर, काढ ना वेळ माझ्यासाठी. ये ना लवकर, येशील ना?